नको काढू. Leo, good morning. कोण आहे? आ! लागला का तू झाडाच्या मागं त्या? अरे, सापडला याला पाईप. तुला पण ठेवला होता ना, त्याला दिसलाय माकडाला. आता आता ते सगळं वल्ल होईल.
दिव्या,
माकड छाप. Leoची मज्जा झाली सकाळी सकाळी, नाही का Leo?
करू बंद पाणी.
थोडंसं खेळू दे, मग करता येईल मग. आता तसा वल्ला व्हायला लागला इथे. Leo चल, जेवण आणलंय मी. त्याला सकाळी सकाळी असं पाणी लागतं खेळायला. तिथे झाडाला पाणी दे, चल. इकडं हो, चल. लागन ते काटा, इकडे मागं चल. नागिन डान्स करतोय ना पाईप.
अय, घरात जाईन दिव्या पाणी.
टिव टिवी आहे, सर्दी होईन तुला. दाखव Leo इकडं.
Leo आंघोळ करायची का त्यापेक्षा होय, सगळं झालं तर.
आंघोळ करायची म्हटल्यावर लय त्याला हे होतं.
तेच ना.
आंघोळ नाही आवडत ना, असं पाणी खेळायला आवडतं.
आता झाला तर होईन तुझ्या.
हा, जिंगी जिंगी दिंगी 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 दिंगी, आता काय करशील? गुलाबरावला पाणी देते. गुलाबराव आले तिथं. पिंक पिंक गुलाबराव. ये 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 इकडं Leo, धर, नाही मारीत. <laughs> चल बाळा ये, नाही मारीत तुझ्या अंगावर, नाही मारीत, ये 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 बाळा, नाही मारीत, यो नाही मारीत रे, ये. अगं माझं बाळ. कढीपत्ता. कुणाला आंघोळ करायची? अंडू घेतला, अंका नको खाऊ. अंड अंड शोधत होत कडे. पूर्ण नाही खायचं बाळा, थोडं थोडं खायचं. खायचं नाही तुला, थांबते. कसा तोडलाय लिओनी नळ.
ए, काढशील उपसून परत त्याला. पाईप डोक्यासारखं हो.
बंद केला तिने नळ, बंद केला.
फसला.
चल जेवायला.
फसला तो फसला.
फसला गडी. चल रे जेवायला. कर बंद. गेलं पाणी, गेलं Leo. चल आता जेवायला. कढीपत्त्याच्या झाडाला द्यायला पाहिजे पाणी. गेलंच गेलंच पाणी गेलं. चल आता जेवण करायला. <laughs> शॉवर उडतोय ना. इकडे इकडे बघ, तुझा पराक्रम बघ ना, तू कसा केलाय नळ. ले बाय. दिवसचं झालंय आता जेवण आणि खेळून पण झालंय पोटभर. कोण नाही, कोण काय काय काय. चल बरं आता थोडा वेळ झोपायला, मस्त थंड झालास. इकडे चल, रस्त्याने कोणी जावा का नाही होय रे. <laughs> Leo काय लपाछपी चालली, इकडे चल Leo. येडपाट. <laughs> नवीन साडी घातली ना मम्मीने.
ते बरोबर.
हे गोड्या.
गोड आहे का गाढव आहे?
Leo आहे ग. स्टिक खातोय Leo.
बस झालं.
झोपून स्टिक खातोय बघ येडा.
Good evening. कोण दिसलं? Leo, तुझं बेडूक कुठं आहे? <laughs> बेडूक शब्द बरोबर कळतोय त्याला. पठ्ठ्याला पाणी प्यायचं आहे. धर धर धर. बेडूक Leo, बेडूक कुठं गेलं? Leo शोधतोय बेडकाला. कुठं गेला Leo बेडूक? इकडून जाऊन इकडून. बेडूक कुठं आहे Leo? बेडूक काय खातोस दाखव. नळ तोडलेला ना, गिळू नको. 5:45 वाजलेत. इथं पण एक गुलाबराव आलेत. चिमणी कशी पाणी पिती Leo. उडाली गाडी. आली ना? कोणाची आली? तुझ्या मालकाची आली गाडी. त्याला बघ किती आवाज कळतोय, किती लांबून आवाज कळतोय त्याला गाडीचा. लागन बाळा तोंडाला गेट तुझ्या. गाड्या बघतो, गाड्या बघतोय Leo, गाड्या. क्युटी. अगो माझा Leo. तोंडात आहे ना काहीतरी नाटकं करतो ना. कोण शेपटी कशी केली रे भाऊ? कोण दिसलं लिओला? झाड नको तोडू, झाडच तोडायचं आहे ना. टीव्हीचा आवाज येतोय, चल तिकडं. Good evening Leo. का माझा Leo पळाला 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 Leo.
नळ पडला तुझा खाली, खाली पडलाय, इथं पडलाय. कसा केलाय लिओनी नळ? हे Leo पडला ना खाली, काढायचा आहे. कसा केलाय लिओनी नळ ह्यो? नवीन साडी घातली ना मम्मीने. <laughs> चेकिंग चालली मम्मी तुझी. डिटेक्टिव्ह छान आहे ना माझी मम्मी साडी.
बोला.
कुठं गेलाय Leo?
आता लावले असते बरोबर.
नाही, त्यांची जुनी आहेत. तिकडं बुबूचा आवाज येतोय त्याला. किती छान केस उडतायत लिओचे. उडते केस बुरू बुरू. थोडंसं पळ ना, मग जेवण करशील चांगलं. झाड नाही तोडायचं बरं का. काय करतोस? हो बादली इकडे दे, इकडे दे Leo. Leo नवीन बादली ती घेतली बादली. परत टाकून देतोस ना असं, आणि मला काढायला लावितोस का रे? मी नसते काढीत आता, मी नाही काढणार. काढू काढू, थांब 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 थांब, सरक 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 बाजूला, डोकं घे बाजूला. तिकडे घे, मागं घे, मागं घे तिकडं. स्पीड बढ़ाओ, चलने की स्पीड बढ़ाओ. डुलत डुलत चाललाय Leo, डुलत डुलत.
जर्मन, हे जर्मन, जर्मन बाबू. परत तोडली मम्मी यांनी फांदी थोडीशी. त्याच फांदीला कळ्या आलत्या, थोडी थोडी करून सगळं तोडून टाकलं. काटा टोचन ना मग कळत काय टेस्ट लागते काय नु तुला. मी वडीते तरी कळत नाही का रे, इतका आगाऊपणा करतो माकड. <laughs> तुझ्या तोंडाला फेस का आलाय? याच्या तोंडाला फेस. इकडं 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 झाड Leo गप्पना मारी ना मी तुला लय. काय केलंय लिओनी? झाडापासून लांब हो Leo तू. उकरू नको. Leo कुठं गेला? Leo कुठं गेला? बा लिओला दिसलाय बुबू. Leo लागन. बापरे काय तर पडाय Leo हळूच लागन बाळा, लागन लागन. गेला रे, गेला गेला गेला. हळूच लागलं. पाय मोड नाही पोरा. गेला रे तो.
हां हां, तेवढी एक नाही आण जेवण, मग हळूहळू करता येईन त्याला. एक खटी दबाव येतो मग. दमलाय चांगला आता, खूप वेळचा खेळतोय तो. तेवढं आता करायचं जेवण. अंडूची पोळी खायची ना? आवडते ना तुला? हळूच रे Leo. दमला ना? दम लागला ना लोट्या पळू पळू. चल बरं तिकडे बसायला, जेवण करायला चला आता. वास येतोय ना तुला अंडूच्या पोळीचा? Leo security. बेडूक घेऊ मी, घेऊ. दे इकडं, दे इकडं, दे इकडं. मला नाही लागत ती चप्पल, तुलाच राहू दे. किती घाण चप्पल होती, तोडली लिओनीची. लिओची चप्पल बघा. दे इकडं, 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 दे इकडं, दे इकडं. लगेच मागं सरकतो, देत नाही मग. नकोय मला. <laughs> Leo डोळा कुठे गेला? डिटेक्टिव्ह, कसला शोध घ्यायचं काम चाललंय? Leo गुच्छील गाडी खाली या. याच्याकडे बघ हो, पूर्ण गाडी खाली गेला यो. गुतणार आहे यो. येडबीड लागलाय काय? काय शोधायचंय?
पूर्ण गेला.
हो बघ त्याच्याकडं. Leo, काय म्हणणं आहे तुझं? हे असं बसून काय करायचंय तुला? बघायला प्रेक्षक यायला लागलेत सगळे. <laughs>
आणि बेडुकीने बाहेर टाकलाय.
कसं झोपलाय Leo गाडी खाली. निघला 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 बाहेर.
नाही बाबा.
कुठं गेला, कुठं गेला, कुठं गेला? काहीतरी शोध घ्यायचं काम चाललंय. हे जासूस.
काहीतरी शोध येतोय बरं का Leo. Leo गुच्छील गाडी खाली बाळा. <laughs> काय दिसतंय रे तुला माकडा? <laughs> तिकडं पोच घेतली त्याने. Leo गुतून बसशील गाडी खाली बरं का. <laughs> चला तर मग Leo आता झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care. Leo इकडे बघ, गुतला Leo खाली. Leo भाऊ इकडे बघ, बाय.